श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ श्री दत्त जयंती निमित्त विशेष बनवला जात आहे. अखिल ब्रह्मांड नायक दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. येतोय तो मंगलमय क्षण, श्री दत्त जयंतीचा महाउत्सव. मित्र हो, श्री स्वामी समर्थ केंद्रात 28 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर 2025 या पवित्र 8 दिवसात आपण सर्व सेवक मिळून सामूहिक श्री गुरुचरित्र पारायण करणार आहोत. दत्तगुरूंच्या चरित्राचे वाचन म्हणजे साक्षात गुरुतत्वाची उपासना. या काळामध्ये श्री दत्तगुरु कृपेच्या लहरी आत्मसात करण्याचा हा काळ म्हणजे श्री दत्त जयंती. पारायणाची पद्धत आणि शिस्त. पारायणाची शिस्त. गुरुचरित्रात एकूण 52 अध्याय आहेत. 8 दिवसांच्या या महायज्ञात दररोज समान अध्याय विभागून वाचन केले जाईल. पहाटे किंवा सकाळी निश्चित वेळेत सर्व सेवकांनी एकत्र येऊन शुद्ध मनाने एकाच वेळी आसनावर बसून सामूहिक वाचन करायचे आहे. याकरिता आपापल्या शहरामध्ये जे श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र आहे त्यांच्याशी संपर्क करायचा आहे आणि सामूहिक वाचन किंवा पठण यामध्ये आपलं नाव नोंदणी करायचं आहे. हे केवळ वाचन नाही, हा सामूहिक संकल्प आहे. सामूहिक ऊर्जेची निर्मिती कशी निर्माण होते? सामूहिक ऊर्जा जेव्हा शेकडो सेवक एकाच वेळी एकाच स्थानी एकाच ध्येयाने गुरुतत्वाचे स्मरण करतात तेव्हा त्यांची स्पंदने एकत्र येतात. ही एकाग्रता केंद्राला प्रचंड सकारात्मक ऊर्जेचे चार्जिंग स्टेशन बनवते. प्रत्येक सेवकाची व्यक्तिगत भक्ती सामूहिक भक्तीने अनेक पटीने वाढते. सामूहिक पारायणाचे फायदे. सामूहिक पारायणाचे फायदे केवळ आध्यात्मिक नसतात तर ते व्यावहारिकही आहेत. पहिला, गुरुकृपेचा महालाभ. गुरुचरित्र पारायणाने साक्षात दत्तगुरूंचा अनुग्रह प्राप्त होतो. दुसरं, सामुदायिक एकोपा. सेवकामध्ये बंधुभाव आणि एकोप्याची भावना वाढते, केंद्राची शक्ती वाढते. तिसरा, वातावरणाची शुद्धी. सामूहिक मंत्रामुळे केंद्राचे आणि आसपासच्या परिसराचे वातावरण सकारात्मक लहरीने शुद्ध होते. चौथा, इच्छाशक्तीची पूर्ती. एकाग्रतेने केलेले सामूहिक पारायण व्यक्तिगत इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी प्रचंड बळ देते. तर मित्र हो, म्हणून या दत्त जयंतीला व्यक्तिगत पारायणासह केंद्रातील सामूहिक पारायणाच्या महायज्ञात सहभागी व्हा. गुरुतत्वाच्या या अलौकिक ऊर्जेचा अनुभव घ्या. 28 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर हा एक अनुकूल काळ येत आहे, चुकू नका. हा गुरु माऊलींचा कृपेचा सोहळा. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आमच्या चॅनेलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.